चारुहासने घातली अशी काही अट, भुवनेश्वरी झाली वेडी. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आता इकडे वकील पण भुवनेश्वरीला कॉल करतो. वकील म्हणतो त्यांनी अजून एक नवीन अट घातली, त्यांचा एक वेगळा निर्णय. तेवढ्यात भुवनेश्वरी पण म्हणते त्यांचा काही बी एक निर्णय असो ते मान्य करून टाका, त्यांच्या काही बी एक अट असेल ते मान्य करा, त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला घडी घडी फोन करू नका, असं म्हणून भुवनेश्वरी पण फोन कट करते. आता अक्षराला एकदम आनंद झालेला राहतो. आता अक्षरा पण घरच्यांना सांगते भुवनेश्वरी मॅडमनी माझ्या सगळ्या अटी मान्य केल्या आहे. हे ऐकून बाबांना पण एकदम आनंद होतो. बाबा म्हणता ती भुवनेश्वरी बाई लग्नासाठी काही पण एक करू शकते, तिने तुझ्या सगळ्या अटी मान्य केल्या. तेवढ्यात अक्षरा पण म्हणते अहो त्या लग्नासाठी कोणत्या पण थराला जाऊ शकतात. तेवढ्यात अक्षराला बाबांचा पण कॉल येतो. आता बाबा म्हणता अक्षराला आपण जो निर्णय घेतलाय तो त्या भुवनेश्वरीला सांगायचा का? तेवढ्यात अक्षरा म्हणते तुम्हाला काय वाटतं बाबा, तो सांगितला पाहिजे का नाही आता? तेवढ्यात चारुहास पण म्हणतो मला आता असंच वाटतंय तो निर्णय आपण त्या भुवनेश्वरीला सांगून टाकला पाहिजे, आता ही योग्य वेळ आली आहे. तेवढ्यात अक्षरा पण म्हणते तुम्ही नीट त्याच्यावर विचार करा बाबा आणि तुम्ही तो निर्णय भुवनेश्वरी मॅडमला सांगून टाका, पण तो निर्णय तुम्ही अधिपती समोर अजिबातच सांगू नका, अधिपती नसताना सांगा. तेवढ्यात चारुहास पण म्हणतो हो मी तसंच करतो, अधिपती समोर मी हे सांगणार नाहीये, मी आताच थोड्या वेळामध्ये भुवनेश्वरीच्या खोलीमध्ये जातो आणि आपला जो काही एक निर्णय ना तो त्या भुवनेश्वरीला सांगूनच टाकतो. आता ही भुवनेश्वरी कशी अडकते ना अक्षरा ते बघच, आपल्या जाळ्यामध्ये ही भुवनेश्वरी एकदमच अडकून जाईल. तेवढ्यात अक्षरा पण म्हणते हो ना, मागच्या वेळेस त्यांनी मला हॉस्पिटलमध्ये पाठवलं होतं ना, तर ह्यावेळेस आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवू. त्या कशा वागत होत्या बरं, त्यांनी शाळा बंद करायचा निर्णय घेतला, पण त्या लग्नासाठी काही पण एक करू शकता, आपण आता त्यांना त्याच्यातच अडकवूया. तेवढं चारुहास पण म्हणतो आता आपण असंच करूया, आता मी डायरेक्ट भुवनेश्वरीकडे जातो आणि सगळं तिला सांगतो. असं म्हणून चारुहास पण फोन कट करून देतो. आता चारुहास योग्य वेळची वाट पाहतो आणि चारुहास लगेचच भुवनेश्वरीच्या बेडरूममध्ये जातो आणि म्हणतो भुवनेश्वरी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यातलेच भुवनेश्वरी पण बोलते आपण थोड्या वेळात बोललो तर नाही चालणार का, आता मला थोडेसे काम आहे. तेवढ्यात चारुहास पण बोलतो थोड्या वेळात अजिबातच नाही, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तू ऐकून घे. असं म्हणून भुवनेश्वरी बोलते बोला बरं तुम्हाला परत काय बोलायचं आहे. असं म्हणून चारुहास पण त्याचा निर्णय भुवनेश्वरीला सांगतो. ते ऐकून भुवनेश्वरीला ते एकदम शॉक लागतो. भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. भुवनेश्वरी बोलते हे काय बोललात बरं तुम्ही, असा काय तुम्ही निर्णय घेतला, मी तुमच्या सगळ्या अटी मान्य केल्या, मी सुनबाईंच्या पण अटी मान्य केल्या, मी त्यांच्या नावावर शाळा पण केली आहे, त्यांनी अजून दुसऱ्या पण अटी ठेवल्या होत्या त्या पण मी मान्य केल्या, आणि तुम्ही माझ्यासोबत असं अजिबातच वागू शकत नाही. एवढा चारुहास पण बोलतो हा माझा फायनल निर्णय, याच्या व्यतिरिक्त मी काही पण एक बोलू शकत नाही, तुला हे मान्य करायचं नाही तर कर, नाही करायचं ते तुझं तू बघ. असं म्हणून चारुहास पण तिथून निघून जातो. आता भुवनेश्वरीला एकदम शॉक लागतो. आता भुवनेश्वरीला आता असं वाटत राहतं आता पुढे काय करावं आणि काही नाही. तिला आता असं वाटतं उगाच आपण त्या मास्तरडीच्या नावावरती ती शाळा करून टाकली, आपण तिच्या अटी सगळ्या मान्य केल्या आणि यांनी कोणती आमच्या पुढे अट ठेवली बरं, यांनी असा कसा निर्णय ठेवला आमच्या पुढे. भुवनेश्वरीला एकदम धक्का लागतो. ती पण म्हणते ते मोठे मालक कसे वागले पाहिले नाही, एकाच माळीचे मनी सगळे, तू त्यांच्याबरोबर अजिबातच राहू नको, मी तुला म्हटली होती ताई. ती भुवनेश्वरी पण आता म्हणते ते सगळं झालं गेलं विसरून जाता, पुढे काय करायचं आपण त्याचा विचार केला पाहिजे. आता ती चारुहासनी कोणती अट ठेवली ते आपल्याला उद्याच्या भागातच बघायला मिळेल. तुम्हाला काय वाटतं चारुहासची कोणती अट असेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असेच अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.